सीमा काळजीत पडली होती. गेल्या महिनाभरापासून तिचा प्रियकर नितेशच्या वागण्यात बदल झाल्याचे तिच्या लक्षात येत होते. जर तिने त्याला तीन चार वेळा कॉल केला असेल तर तो एकदा कॉल उचलत आणि शक्य तितक्या लवकर कॉल ठेवण्याची घाई करत असे. बाहेर भेटणेसुद्धा पूर्णपणे थांबले होते. त्याच्या मित्रांनीही तिला नीट काही सांगितले नाही. नितेश याने त्याचे सोशल मीडिया अकाउंटही बंद केले होते. सीमाने तिची मैत्रीण अनिताला विचारले तर अनिता बिनधास्त म्हणाली, त्याचं मन तुझ्यातून उडलंय, त्याला कोणीतरी दुसरं सापडलं असेल. तू विनाकारणच टेन्शन घेत आहेस. पुरुषांना नेहमीच बदल हवा असतो. रोज त्याच थाळीने त्यांचे समाधान होत नाही. त्याला वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ चाखायला आवडतात. ते आपल्यासारख्या गोष्टींचा विचार करत नाहीत. अनिताच्या या वक्तव्याचा सीमाला चांगलाच राग आला. ती म्हणाली, तुम्ही प्रत्येकाबद्दल असा विचार करू शकत नाही. कदाचित त्याची काही मजबुरी असेल, कदाचित तो काही अडचणीतही असेल. आणि तसे नसेल आणि तू म्हणतेस ते खरे असेल तर मी माझा जीव देईन हे निश्चितच. अनिताने अडवलं आणि म्हणाली, बघ, तू खूप गंभीर विचार करत आहेस बरं. तू तुझा जीव देण्याचा विचारही करू नकोस. मी जे बोलली त्यासाठी तुला सॉरी म्हणते बाबा, आणि आशा करते की सर्व काही ठीक होईल. मी मनापासून प्रार्थना करते की तुझ्यासोबत जे काही होईल ते चांगलेच होईल. पण आजच्या नंतर जीवाचा त्याग करण्यासारखा मूर्खपणाचा विचारही करू नकोस. तेवढ्यात सीमाचा मोबाईल वाजला. तिची चुलत बहीण रेश्माचा फोन होता. रेश्मा म्हणाली, मी तुला एक लिंक पाठवली आहे, ती उघड आणि त्यात काही फोटो आहेत. ते पाहून सीमाने लिंक उघडली. ती उघडताच तिचे मन स्तब्ध झाले. नितेशचे नवीन अकाउंट होते आणि त्यात लग्नाचे फोटो अपलोड केलेले होते. कालचेच फोटो होते ते, डेस्टिनेशन वेडिंगचे. सीमाची अवस्था अशी झाली होती की कापले तरी रक्त नाही अशी तिची गत झाली होती. अनिताने तिला सांभाळण्याचा प्रयत्न केला, कारण काही क्षणापूर्वी सीमाने आत्महत्या करण्याचे बोलले होते. त्यामुळे अनिता अधिक काळजीपूर्वक परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करीत होती. सीमाला समजावून सांगताना अनिता म्हणाली, सीमा, अशी माणसं आपल्या पायाचीही धूळ नसतात आणि त्यांच्यासाठी तू स्वतःचा जीव देण्याचे बोलत आहेस. विचार कर, जर तू चुकीचं पाऊल उचललं असतं तर जग काय म्हणालं असतं? सीमाने अशा माणसासाठी स्वतःचा जीव दिला म्हणून? हा माणूस जो तुझा प्रियकर आहे तो कचऱ्यापेक्षा अधिक काही नाही. फक्त समजून घे की ही एक कुजलेली खीळ होती जी तुटली आणि पडली, आणि त्याबद्दल अधिक विचार करण्याची गरज नाही. जास्त विचार केल्यास डिप्रेशनमध्ये जाशील. आजपासून आयुष्य नव्याने जगण्याचा प्रयत्न कर आणि पुढे जा. जो निष्ठा दाखवत नाही त्याला निष्ठाही मिळत नाही. हा निर्णय तू वेळेवर सोड. चार वर्षानंतर सीमा तिच्या दोन वर्षाच्या मुलाला झोपवायला थोपटत होती. तिला खूप चांगला नवरा मिळाला होता आणि मुले झाल्याचा आनंदही होता आणि कुटुंब देखील खूप छान मिळाले होते. सीमा तिचा भूतकाळ पूर्णपणे विसरली होती. मुलगा झोपल्यावर अचानक तिला वाटले की नितेशलाही मुलं बाळ झाले असेल. मी त्याची सोशल मीडिया प्रोफाईल पाहिली तर. सीमाने आपले अकाउंट उघडले तेव्हा बायोमध्ये लिहिले होते की तो घटस्फोटित पुरुष असून तो फसवणुकीचा बळी आहे.
सीमाने अनिताला फोन करून नितेशबद्दल विचारले. अनिताने सांगितले की लग्नाच्या एक वर्षानंतर नितेशच्या पत्नीने त्याच्या संपूर्ण कुटुंबाला तुरुंगात पाठवले होते. त्याला काही दिवसांपूर्वी जामीन मिळाला होता. जे लोक निष्ठा दाखवत नाही त्यांना निष्ठा मिळत नाही, असेच मी म्हणाले होते ना सीमा? आता तू त्याचे खाते देखील ब्लॉक कर. त्याची बातमी, त्याची सावली, त्याचा एकटेपणा काहीही तुमच्या आयुष्यात येऊ देऊ नकोस. त्यातच जीवनाची शांती आहे. सीमाने तेच केले. अकाउंट ब्लॉक केले आणि सुटकेचा निश्वास सोडला. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.